नमस्कार महाराज, आज आपण पांढरी माशी, व्हाईट फ्लाय याच्यावर बोलणार आहोत. याच्यावर कंट्रोल करण्यासाठी एक भारी औषध आहे, त्या औषधाबद्दल आपण चर्चा करणार आहोत राजे हो. तर मला सकाळी एक कमेंट आली होती, तर भाऊ पांढरी माशीचे अटॅक आमच्याकडे खूप होत आहेत आणि खरोखर आहे महाराज, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पपईची लागवड खूप मोठ्या प्रमाणात आहे, नंतर वांग्याची लागवड आहे, टोमॅटोची लागवड आहे, मिरचीची लागवड आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, केळी आहे. तर पांढरी माशी ही असं कीट आहे की हे पिकाला तर हानिकारक आहे, रस शोषायचं तर काम करतच करतं महाराज, पण एक लिक्विडही त्याच्याबरोबर सोडतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात व्हायरस, चुरडा मुरडा मिरचीमध्ये, नंतर टोमॅटोमध्ये व्हायरस, पपईमध्ये व्हायरससाठी कारणीभूत असतं राजाहो. तर याच्या कव्हर करण्यासाठी एक आपण जबरदस्त औषध आहे, त्याच्यावर चर्चा करणार आहे महाराज. तर महाराज ते प्रोडक्ट आहे GSP कंपनीचं SLR 525, बंदूक धरलेला सोल्जर. तर महाराज GSP कंपनीने एकदम भारी प्रोडक्ट हे लॉन्च केलेलं आहे, यांचं पेटंटेड प्रोडक्ट आहे, खूप मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. तर हे कीटकची लहान अवस्था, लहान नाही रे राजू, डायरेक्ट अंडी अवस्थापासनं तर प्रौढ अवस्था काऊन म्हणजे ते कोशात जातं का तिथे अवस्थेपर्यंत पूर्णपणे कीटकाचा नाश करण्यासाठी काम करतं. म्हणजे कुठल्याही स्टेजला वापरलं तर याचे रिपोर्ट एकदम 100% येतात. तर महाराज याच्यामध्ये दोन घटक आहेत, पायरोप्रॉक्झिफेन 5% आणि डायफेन्थ्युरॉन 25%. तर हे दोन घटक आहेत. हे दोन घटक काम कसे करतात ते तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की मी एवढे पैसे खर्च करतो याचा उपयोग काय आहे आणि याला वापरलं कसं गेलं पाहिजे, याचे वापरताना काय काळजी घेतली पाहिजे, हे सगळे समजतील महाराज. तुम्हाला काही गोष्टी आता शिकावाच लागतील, कारण की चहा ऐकणारा देश चालवायला लागून गेलाय महाराज. आपल्याला हातवर हात धरून बसून चालणार नाही. माझ्यासारखं मी आहेच तुम्हाला येडं बनवायला बसलेलं. तुम्ही माझ्याकडे आलात, पांढरी माशी आहे माझ्याकडे, SLR 525 नाही राहिलं ना, मी लगेच दुसरं सांगेल, पण तिथे तुम्हाला बदलावं लागेल, तुम्हाला सुधरावं लागेल महाराज. रडून चालणार नाही, रडण्याचे दिवस गेलेत महाराज, लढण्याचे दिवस आहेत. त्यासाठी तुम्हाला शिकावंच लागेल. नाही शिकावं लागेल तर मग तुम्हाला फसावं लागेल. तुमचा निर्णय तुमच्याकडे आहे महाराज. तर पहिला घटक आहे महाराज पायरोप्रॉक्झिफेन 5%. तर हा काम कसा करतो महाराज? कीटकांमध्ये ना पांढरी माशीमध्ये एक हॉर्मोन काम करतो, ज्युव्हेनाईल नावाचा एक हॉर्मोन असतो. ज्युव्हेनाईल हॉर्मोन काय करतो, त्याची वाढ प्रतिबंधित करण्याचं काम करतं, वाढ नियंत्रित करण्याचं काम करतं. समजा तो वाढ ज्युव्हेनाईल हॉर्मोन जो आहे पांढरी माशीमध्ये किंवा कीटकमध्ये, म्हणजे तुमचा थ्रिप्स राहू द्या, मवा राहू द्या, तुडतुडा राहू द्या किंवा मेन पांढरी माशी घेऊ आपण, तो ज्युव्हेनाईल हॉर्मोन जो आहे ना अंड्याचं बच्च्यात रूपांतर करण्यासाठी जो कालावधी राहतो तो कालावधी नियंत्रित करतो. म्हणजे एकदम पद्धतशीर बॅलन्स ठेवतो की आता 4 दिवस झाले, आता अंडे आले पाहिजे, अंड्यानंतर 8 दिवसामध्ये तू प्रौढावस्थेमध्ये गेला पाहिजे, प्रौढावस्थेमधून तू 8 दिवसानंतर कोश अवस्थेमध्ये गेला. हे सगळ्यांचा मेंटेन ठेवण्यासाठी महाराज एक हॉर्मोन काम करतो, तो म्हणजे ज्युव्हेनाईल हॉर्मोन. म्हणजे जसं की तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपल्याला खुशीचा अनुभव होतो. आपल्याला एखादी गोष्ट भेटली, समजा तुम्हाला फॉर्च्युनर भेटली की तुम्हाला एकदम खुशी होते, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये एक हॉर्मोन रिलीज होतो, तो त्याचं नाव आहे डोपोमाईल. हे डोपोमाईल हॉर्मोन जो आहे तसाच एक प्रकारचा हार्मोन यांच्यामध्येही राहतो, जो खुशीचं काम नाही करत पण याची वाढ नियंत्रित करण्याचं काम करतो. मग हे वाढ नियंत्रित करण्याचं काम करतो आणि याचा पायरोप्रॉक्सिफेनशी काय संबंध? सीधा संबंध आहे महाराज. पायरोप्रॉक्सिफेन याची ॲक्टिंग करतं, म्हणजे ते जुवेनाईल हार्मोनला डिस्टर्ब करून टाकतं, पागल करून टाकतं. ते जे त्याला म्हणतं जुवेनाईल हार्मोनला, बाबा तू थांब आता, तुझ्या जागी मी घेतो याच्यावाल्या अंड्यांची काळजी, तुझ्या जे पिलाचे अंडे आहेत ना त्याची काळजी मी घेतो. मग त्या अंड्यांना मित्रांनो, ती अंडी ती पांढरी माशीने तिथे घातलेली आहेत, तो ज्युवेनाईल हार्मोन डिस्टर्ब झाला आहे, त्याच्या जाग्यावर आता पायरोप्रॉक्सिफेननी घेतली. आता पायरोप्रॉक्सिफेन त्या अंड्यांना काय सांगतो माहिती आहे का? ए अंड्यांनो, चलांनो, तुम्ही आता अंड्यातच राहा, तुम्ही बाहेर येऊच देऊ नका. म्हणजे त्याला बाहेरच येऊ देत नाही, त्याला उबळूच देत नाही, कारण की ते तिथे जो ज्युवेनाईल हार्मोन काम करत राहतो त्याची जागा येणे घेतलेली राहते महाराज, आणि त्याला समजूच देत नाही. मग ते अंडे तिथल्या तिथे राहून जातात आणि त्याचा कालावधी निघाल्यानंतर ते अंडे मरून जातात. दुसरी गोष्ट महाराज, तुम्ही हे औषध मारलं आणि तुमची पांढरी माशी आता बच्चांच्या अवस्थेमध्ये, पिलांच्या अवस्थेमध्ये तिच्या अंगावर हे औषध पडलं महाराज, किंवा ती याच्या संपर्कात आली, परत तिथे सांगतं ए वाढायचं नाही, इथे आहे ना इथल्याच अवस्थेत राहायचं. मग ते पिलं महाराज मोठ्या अवस्थेत जात नाही, कोशमध्ये जात नाही, ते तिथल्या तिथे मरून जातात कालांतराने. म्हणजे त्यांना समजतच नाही, कारण की तो जुव्हेनाईल हार्मोन जो राहतो तो पूर्णपणे त्याची जागा येणे घेऊन घेतलेली राहते महाराज. तिसरी अवस्था आहे महाराज मेन प्रजनन. आता प्रजनन अवस्थेमध्ये तिथेच थांबून जातात, त्या लहान पिलं कुठून प्रजननाला जाणार आहेत, किंवा मोठ्यांना ते समजून देत नाही की आता आपल्याला प्रजनन करायचं आहे महाराज. तर अशा प्रकारे हे पायरोप्रॉक्सिफेन तुमच्या कीटकाला हे हॉर्मोनच्या माध्यमातून असा कार्यक्रम वाजवतो महाराज. दुसरा मुद्द्याचा घटक आहे त्याच्यामध्ये डायफेन्थुरॉन 25%. तर डायफेन्थुरॉन काय करतं महाराज, मायटोकॉन्ड्रियल रिस्पायरेशन जे आहे ते बाधित करतं, म्हणजे श्वसन थांबवून देतं, म्हणजे श्वास घेणं थांबवून देतं झाडाला, सॉरी ते कीटकाची. तर त्याच्यामुळे काय होतं, पॅरालिसिस होतो, डायरेक्ट झटका येतो.
चले जाऊ मालक गाव, झटका येतो आणि बाधित होतं किंवा डायरेक्ट संपर्क येतो, मरतं. हे आंतरप्रवाही डायफेन्थुरान औषध आहे आणि हे पूर्ण औषध ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहे महाराज. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे जेव्हा तुम्ही पत्त्यांवर फवाराल ते बरोबर आंतरप्रवाही होऊन पत्त्याच्या खालीच्या बाजूला जाईल. पांढरी माशीचा अटॅक खालच्या बाजूला जास्त राहतो, तर याला मारताना पूर्ण मारा, पूर्ण प्लॉट कव्हर करता महाराज. तर झाले हे दोन प्रकारे काम करतं, दोन करणं असं वार करतं महाराज. दुधारी तलवार आहे SLR 525. तर महाराज त्याच्यामध्ये टार्गेट पेस्ट कुठल्या आहेत, कुठल्या कुठल्या कीटकांना जास्त काम करतं? नुसतं पांढऱ्या माशीलाच करतं का? नाही महाराज. मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि मेन पांढरी माशी. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगू, कोबीमध्ये DBM diamond black month हिलाही कव्हर करतं महाराज. एवढे भारी रिपोर्ट येतात. तर झालं महाराज हे कव्हर करण्याचं. तर याचं प्रमाण किती आहे, योग्य प्रमाण? तर याचं योग्य प्रमाण आहे महाराज 1 लिटरला 2.5 ml किंवा तुम्हाला मारायचं असेल तर एका एकराला 500 ml ने फवारणी करा महाराज, तुफान रिपोर्ट येतात. 2 ते 3 वेळेस फवारणी करा. माझ्याकडे वांग्यावरती आम्हाला बोवा म्हणजे व्हायरससारखे दिसायला लागले होते एका प्लॉटमध्ये, बोरनारचा प्लॉट होता शेतकऱ्याचा. तर मी ते बघितलं, ते दिसायला लागून गेलं, प्रत्येक दुसरं झाड दिसायला लागून गेलं होतं. तर मी SLR 525चे लगातार त्याला 4-4 दिवसांनी त्यांना 3 फवारे ठेवायला लावले. आता अजूनही एकही झाड बोवा झालेलं नाही महाराज, व्हायरस झालेलं नाही. तर असं आहे महाराज, केळीमध्येही सुरुवातीच्या काळाला झाड व्हायरसचे रूपांतर होत आहे, तिथे कव्हर करण्यासाठी तुम्ही SLR 525 वापरू शकता महाराज. एवढं भारी आहे, कुठे नाही भेटलं माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला घरपोच पाठवून देईल. आजसाठी एवढंच महाराज.